मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता मालती त्या इंद्राला जाऊन देत नाही. ती म्हणते की इंद्र नाही नाही, तू जाऊ नकोस. अरे कशाला जातोय उगाच, तुला माहिती का काय होईल, नको जाऊ तू, कशाला जातोय तिकडे, आणि फॅक्टरीत तुला जायचं आहे, तुझ्यासोबत विक्रांतला घेऊन जा तू. तर आता लगेच इंग्रजीत म्हणतो की नाही नाही, मला माझ्यासोबत कुणाला न्यायचं नाही आहे, मी नाही नेऊ शकत त्याला, मी एकटं जाऊ शकतोय ना, मी ड्रायव्हरला नेणार आहे माझ्यावाल्या, असं म्हणतो. आणि आता तो जायला लागतो. तर तो कुणाचंच काही ऐकत नाही आणि तो तिथून जातो. तर आता मालती म्हणते की या राणीमुळंच हे सगळं घडलं आहे, माझा इंद्र पायावर उभा राहिला तर राहिला आणि आता तो आता घरी पण थांबत नाही आहे, त्याला स्वतःच्या जीवाला आराम पण भेटत नाही आहे, असं ती म्हणते. तर आता इकडं जो इंद्र आहे तो इंद्र इकडे तिचा इंद्र राणीकडे येतो आणि राणीला म्हणतो की राणी तू इथेच काय करतेस गं? तर आता राणी म्हणते की इंग्रजी सर तुम्ही इथे कसं काय आलात? अहो तुम्ही तर घरी थांबायचा आराम करायचा, तिकडे कशाला आलात? तर इंद्र म्हणतो की नाही नाही मला, अगं तू इकडे का निघून आलीस, तुला असं खरंच वाटतंय का तुझ्यामुळं झालंय? तुझ्यामुळं काही झालेलं नाही अगं राणी, तुझ्यामुळं माझा जीव वाचला आहे, तुला माहिती आहे का राणी, असं तो राणीला म्हणत असतो. तर इकडं आता जो मालती आहे, जी मालती, ती मालती आबांना म्हणत असते की हे बघा, ह्या राणीमुळेच एवढं सगळं घडलं आहे, माझा इंद्र तिनेच ढकलून दिलं आहे माझ्या इंद्राला, मला माहिती ना हा अपघात नाही आहे, हे तिनं मुद्दामहून केलेलं आहे असं म्हणते, हे चांगलाच घात केला आहे तिने आपल्यासोबत असं म्हणते. आणि आता लगेच आबा म्हणतात की काय बोलताय मालती तुम्ही, काही बोलू नका, आपला इंद्राचा जीव जो वाचला असेल ना तो राणीमुळे, आणि आता पण तुम्ही बघितला नाही का, इंद्र राणीमुळेच आपला चालायला शिकलाय तो आणि जो पायावर उभा राहिला आहे स्वतःच्या, असं म्हणतो. आबा त्याला असं समजावून सांगतात. आणि मालती म्हणते की हे बघा काय झालं तरी त्या राणीला आपल्या घरात आता परत आणायचं नाही. तर आता लगेच आबा म्हणतात की तसं नाही आहे, मी राणीला घरात आणल्याशिवाय मी काय शांत बसत नसतो, असं ते आबा म्हणतात. आणि आबा आता राणीला घ्यायला निघतात. तर आता इकडं इंद्र आणि राणी ते दोघं बोलत असतात, तेवढ्याच तिथे आबांची गाडी दिसते. इंद्र म्हणतो आबांची गाडी. तर आता राणी म्हणते की बघा आबां ते इकडं कसं काय आलेत. तर आता दोघं पण पूर्ण घाबरून जातात. आता बघूया पुढील भागात नेमकं काय घडतं, आबा जाईल का खरंच राणीला घरी घेऊन, हे बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.